नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आशास किचनमध्ये. तर आज आहे महाशिवरात्री. महा महाशिवरात्रीचे उपवास सगळ्यांचेच असतात घरोघरी. तर वेगळे वेगळे पदार्थ बनवले जातात. नेहमी नेहमी साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाणा वडे खायला कंटाळा येतो, तर याच्यापासून खूप खूप वेगळे वेगळे पदार्थ असे बनतात. तर त्यातलाच एक पदार्थ मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य आहे, मी साबुदाण्याची कचोरी बनवणार आहे. तर हे बटाटे उकडून घेतलेत, एक कप साबुदाणा, श शेंगदाणे भाजून कूट करून घेतलेला आहे आणि हे चटणीसाठी घेतलेलं आहे शेंगदाणे, खोबरं आणि मिरची. आणि हे स्टफिंग आपल्याला कचोरीमध्ये भरायचं आहे. तर हे ओलं नारळ आहे, याचा किस करून घेतला आहे मी. मिरची घेतली आहे, लिंबू आणि त्याच्यात साखर, मीठ एवढंच जाणार आहे. तर मी आता बनवायला सुरुवात करते. पहिलं आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. भाजून नाही घेतला तरी चालतो, असा दळला तरी चालतो. आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. तर मी याला थोडंसं भाजून घेते. जास्त भाजायचं नाही, थोडं आपल्याला थोडासा हलकासा भाजून घ्यायचा आहे. नाही घेतलं तरी चालतो. हे हलकं असं भाजायचं आहे, जास्त काय याचा कलर चेंज नाही झाला पाहिजे. साबुदाणा भाजून झालेला आहे, हे आपण काढून घेऊया आणि थंड झाल्यावर मिक्सरला याची पावडर करून घ्यायची. साबुदाणा मस्त चांगला थंड झालेला आहे आपला. आता हे मिक्सरला आपण वाटून घ्यायचं आहे, पावडर करून घ्यायची आहे बारीक. कडक आहे साबुदाणा, तर टाईम लागतो जरा द मिक्सरला काढायला. आणि हे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे मी, मगाशी सांगायला विसरली, तर हे पण मी याच्यात घालणार आहे थोडंसं. चला तर याची आपण पावडर करून घेऊया. चला तर हे मिक्सरला का वाटून घेतलं आहे, बारीक पावडर करून घेतली. पाहू शकता किती सुंदर पावडर झालेली आहे, मस्त. चला आता आपण याचं पीठ मळून घेऊया कचोरीचं. हे बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत सोलून, तर हे पहिलं आपल्याला किसून घ्यायचे. याच्यात जाड जाड तुकडे नाही राहिले पाहिजेत, चांगलं मॅश झालं पाहिजे. तर असं मी किसून घेणार आहे. तुम्हाला जेवढे बनवायचे तेवढ्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता. हे मी जास्त उकडलेत कारण मला याच्यापासून दुसराही पदार्थ बनवायचा आहे. तर ह्याच्यात मी घालणार आहे दोन बटाटे, दोन तीन बटाटे साईजचे आहेत, तीन घेतले.
मस्त असे उकडलेले आहेत आपले बटाटे. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही कोथिंबीर जिरे खात असाल तर उपवासाला तर टाकू शकता, नसतील खात तर नाही टाकायचे. मी नाही टाकणार आहे, आम्ही नाही खात स्टफिंगमध्ये. हे आता चांगलं मळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही कसं मॅश झालेलं आहे बटाटा आपलं, चांगलं मळून घेतलं आहे मी. चला तर याच्यात आपल्याला हे साबुदाणा जे आपण वा मिक्सरला वाटून घेतलं आहे पावडर करून ते याच्यात घालायचं आहे. थोडं थोडं घाला. आणि हे राजगिऱ्याचं पीठ आहे ते पण टाकणार आहे थोडंसं, अर्धा कप टाका. चवीनुसार मीठ. हे मळून घ्यायचं आहे चांगलं. हे सगळं टाकते मी, एक वाटी घेतलेलं आहे. पाण्याची जराही गरज लागत नाही याच्यामध्ये, बटाट्यामध्येच हे पीठ मळलं जातं. थोडं हलकंसं पाण्याची गरज आहे तर तुम्ही थोडंसं हलकंसं पाणी मारू शकता याच्यावर. खूप छान लागते ही कचोरी. पाहू शकता पीठ मळून झालेलं आहे आपलं कचोरीचं. याचे ह्याच ह्याच पिठाचे पराठेही बनवू शकतात, पुऱ्याही बनवू शकता तुम्ही. तर हे आपण साईडला ठेवून देऊया. मिश्रण आपलं पीठ मळून झालेलं आहे. आणि जेवढी क्वांटिटी मी घेतलेली, तीन बटाटे, एक कप साबुदाणा आणि अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ मीठ. चला हे आपण साईडला ठेवून देऊया. आपण याची स्टफिंग बनवून घेऊया कचोरीची. हे मी ओलं नारळ घेतलेलं आहे, अर्ध नारळ आहे. ही हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट हवं तसं घाला, टाकू शकता याच्यात. मिरची वाटून पण टाकू शकतो मिक्सरला, चेचून खलबत्त्यामध्ये कापून पण टाकू शकतो. तर हे मी बारीक चिरून घेतलेली आहे, दहा बारा मिरच्या आहेत ह्या.
हे शेंगदाण्याचं कूट आहे, भाजून मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही तर स्किप करू शकता. लिंबाचा रस, अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. याची टेस्ट अशी ख आंबट तिखट गोड असते. अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे रस काढून. थोडीशी साखर घालायची आहे, किंचित अर्धा चम्मच. चवीनुसार मीठ. तुम्ही जे मीठ सेंदो मीठ घाला, तुम्ही साधं मीठ वापरता, जे आपण मीठ वापरतो तेच घालू शक घालायचं आहे. याच्यात जिरे कोथिंबीर पण चिरून टाकू शकता जर तुम्ही उपवासाला खात असाल तर. मी नाही टाकणार आहे. हे असं मिश्रण आपल्याला स्टफिंग आहे ही कचोरीची. चला तर फ्रेंड्स, आपली स्टफिंग पण रेडी झालेली आहे. हे आपण साईडला ठेवून देऊया आणि चटणी बनवायला घेऊया. याच्यात मी शेंगदाणे वाटून घेतलेले, त्याच्यातच मी चटणी बनवून घेते. खोबरं नारळ घेतलेला आहे, शेंगदाणे. तुम्हाला नारळ नसेल टाकायचं तर नका टाकू, फक्त शेंगदाण्याची चटणी पण छान लागते. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, लिंबू पिळायचं आहे थोडंसं, कोथिंबीर जिरे नाही टाकणार आहे. आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं. चला तर आपली चटणी पण मस्त तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. असली भारी लागते ही टेस्ट चटणी. याच्यात काही लसूण नाही, अद्रक नाही, कोथिंबीर नाही, जिरे नाही, तरी पण ही उपवासाची चटणी खूप भारी लागते. हे आपण काढून घेऊया. मस्त पाहू शकता तुम्ही कशी थिक पण आहे, जराही पाणी असं वेगळं काही जात नाही आहे. थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरला वाटून घेतलेली आहे. चटणी तयार. तर आपण कचोरी बनवायला घेऊया. थोडंसं याला पाण्याचा हात लावून मळून घ्यायचे नरम करून. जास्त पाणी नाही लागत, थोडंसं हलकं हलकं पाणी. चला तर आपण बनवायला घेऊया. हे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, त्याला थोडंसं हात लावून गोल गोल करायला. तुमच्याकडे साबुदाणा दळलेला त्याच्यातलं उरलं असेल ते पण चालेल, भगरीचं पीठ पण चालेल. असं गोल करून घ्यायचे.
आणि याच्यामध्ये स्टफिंग भरायची. असं गोल करून घ्यायचं आणि असं हलक्या हाताने त्याला गोल करायचे. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या कचोऱ्या बनवून घेते मी आणि मग फ्राय कर. पाहू शकता तुम्ही, मी कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि ह्या पिठाचा मी एक दुसरा पदार्थ करून दाखवते. तर पहिलं मी हे फ्राय करते. चला तर तेल गरम झालेलं आहे, मी तेल गरम व्हायला ठेवलेलं. तेल गरम झालं आहे, गॅस सो स्लो करायचा आहे आणि एक एक याच्यामध्ये सोडून द्यायची. टाकली की अशी हलवायची आहे तिला, नाहीतर ती चळ चिटकून बसेल. आणि जास्त वेळ असं फ्राय करायला ठेवायचं नाही, नाहीतर फुटते ती कचोरी. असंच हलकं हलकं त्याला हलवत हलवत फ्राय करायची. नंतर थोडासा गॅस फास्ट करायचा आहे. पाहू शकता तुम्ही किती गोंडस आणि गोल गोल अशी कचोरी आपली तयार आहे. खूप टेस्टी लागते ही कचोरी, नक्की ट्राय करा तुम्ही. चला तर आपण हे काढून घेऊया. मस्त कलर आलेला आहे याला. जास्त वेळ ठेवायचे नाहीत, नाहीतर फाटतात त्या, तेल उडतं अंगावर फटकन. सो अशा पद्धतीने आपल्याला कचोऱ्या फ्राय करून घ्यायच्यात. वाव, पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्यात फटाफट. खूप झटपट फ्राय होतात या, टाईम नाही लागत जरा पण. फास्ट गॅसवरच तळते. चला आपल्या कचोऱ्या फ्राय करून झालेल्या आहेत, काढून घेऊया. त्याच सारणाची आपण त्याच मिश्रणाची आपण करंजी बनवणार आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही कशी सुंदर करंजी बनवून घेतलेली आहे. खूप वेगळे वेगळे पदार्थ बनतात त्याच्यापासून. आणि हे सारण्याची करंजी झाली की मी याच्यापासून तुम्हाला पुऱ्या पण दाखवते बनवून.
टाइमपास लावले की.
हातावर टाक. वाव, सुंदर अशी करंजी तयार झालेली आहे. चला तर ही फ्राय करूया आपण. फ्राय झालेली आहे करंजी. वा, त्याच पिठाच्या पुऱ्या बनवल्यात मी, पाहू शकता तुम्ही. मस्त अशी फुलली पण आहे. आणि या पुऱ्याबरोबर सुकं बटाटा उपवासाचं बनवू शकता. तर मग त्याचा व्हिडिओ मी नक्कीच टाकेल उपवासाच्या बटाट्याचा. तो म्हणजे ह्याच पिठापासून तीन पदार्थ इथे तुम्हाला मी बनवून दाखवलेत. सो फ्रेंड्स, आवडले असतील तर नक्की ट्राय करा, बनवून बघा, खूप भारी लागतात. तेच तेच साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे खाऊन कंटाळा येतो, कधीतरी वेगळं.